घरी असलेल्या राज्यातील सर्व शिक्षकांना नम्र विनंती करेल आप माध्य। की आपल्याला आझाद मैदानामध्ये मोठ्या संख्येने जमल्याशिवाय आमताची बेरीज होणार नाही शिक्षक समन्वय संघ कुठलीही गोष्ट ठामपणे सांगतो काल मला वेळपिकडे येता आलं नाही पण मी समाज माध्यमातून पोस्ट बोलली होती वे अग्रक्रम समितीची बैठक काल साडेपाचला सुरू झाली पावणे सातपर्यंत सुरू होते आणि ती सांगितल्यानंतरही केवळ कन्फ्युजन कसं वाढवायचं म्हणून बैठकच झाली नाही हे नाही झाली ते नाही झाली ठीक आहे प्रत्येकाचा जो अकलनाचा भाग आहे आपण त्या विषयावर नाही बोलायचं असतं परंतु पुरा बसलेला जो शिक्षक आहे सुसूज्ञी आहे समाज माध्यमावर त्यांचं लक्ष असतं त्यांचं कुठेतरी रक्ताचा नातेवाईक मंत्रालयामध्ये असतो त्यांच्याकडे ती माहिती पूर्ण असते त्याच्यामुळे आपण कुणाला खोटं काही संबंध येत नाही काळाची पावलं ओळखून या निश्चित वा। या मंचावर सगळे जे पत्र आले याच तर काल आनंद वाटला आणि काल आझाद मैदानावर फार वेगळं चित्र होतं त्या चित्रावर बोलणं मला संयुक्ती वाटत नाही या मंचाने कधीही शिक्षकांच्या मागण्यांची सरकारना कधी केली नाही ज्या ज्यावेळी शिक्षक समन्वय संघाने आझाद मैदानामध्ये ताटमाने उभा राहिला त्या त्यावेळी तुम्ही मैदानात आलात ताटमाने कागद घेऊनच घरी गेलात हे त्रिकाल सत्य कुणी नाकारू शकत कर दो नाही दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत आपण एक इतिहास बघितला तर शिक्षक समन्वय संघाने आपल्या खात्यात पगारपर्यंत कधीही मैदान सोडलेलं नाही यावेळेस देखील शिक्षक समन्वय संघ मानेने मैदानात उभा आहे गरज आहे आपल्या सर्वांची मैदानात येण्याची बांधवांना काल समितीची बैठक झाली सर्व गोचलेल्या गोष्टी असतात आपणही मंचावरून सांगू शकत नाही पण निश्चितच या राज्याचे अर्थमंत्री माननीय दादा आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे कालच्या एका प्रसंगावरून आपल्याला न्याय देण्याच्या भूमिकेत आहेत न्याय मिळत असताना आपण जर घरी थांबलू तर मला असं वाटतं आपण आपल्या मागण्यापासून दूर जात आहोत याची सुद्धा तुम्ही विचार करण्याची गरज आहे त्यांना न्याय द्यायचं ठरलेलं आहे न्याय घेण्यासाठी आपल्याला मैदान सगळं मिळायचं आहे काल सगळ्या गोष्टींची आपल्यासाठी लागत असलेल्या शैक्षणिक वर्ष पाठीमागचा आठशे सव्वीस प्लस या वर्षाचा आठशे एकोणीसशे एकोणतीस असं काही दोन हजाराची ही सगळी गोष्ट आहे सांगायचं तात्पर्य की नव्यानं अनुदानावर येणाऱ्या शाळेमुळं आपल्याला पोटावं लागलं नाही ज्यांच्या ऑलरेडी काही नाही एक रुपये दो दोन रुपये त्यांना मात्र या प्रवासाची गरज नव्हती परंतु त्यांच्यामुळे या प्रवासातून सगळ्यांना जावं लागत लक्षात घ्या आणि तो प्रवास पूर्णपणे झालाय येणाऱ्या शुक्रवार पर्यंतचा काळ अत्यंत महत्वाचा असून जेवढ्या जा जास्त संख्येने आपण मैदानात याल तेवढ्या संख्येने येणाऱ्या शुक्रवारी आपल्याला निश्चित आनंदाची बातमी मिळू शकते परंतु आपली मैदानात असण्याची गरज आहे अनेक गोष्टी शिष्टमंडळ येते शिष्टमंडळ त्या विषयावर बोलेल शिष्टमंडळाच्या बोले, अप्रोक्ष आपण बोलणं शिक्षक समन्वय संघाने तो प्रोटोकॉल मोडणं असं होईल म्हणून मी त्या विषयावर सध्या काही बोलत नाहीये ते निश्चित आपल्याला आज शिष्टमंडळात मान्य मंत्री महोदयांनी काय काय गोष्टीचा महापौर केला निश्चित त्यांच्या शब्दामध्ये या ठिकाणी व्यक्त करणार आहेत पण सांगायचं तात्पर्य हे नाही की आपण एका कालच्या गोष्टीमध्ये फार चांगल्या दिशेने गेलो आहोत आपली एक भावनेचा आदर झालेला आहे फक्त आता एकच आहे मैदानात बसून जाणे कागद घेतल्याशिवाय न उठणे हा जो पवित्र वाक्य मंचाचा आहे या मंचानुसार शिक्षक समन्वय संघाचे सर्वच बसलेले सर्व समन्वयक ज्या त्या पातळी प्रत्येक ठिकाणी न्याय कसा येईल याच्यासाठी प्रयत्न करत आहे आमच्या भगिनी दोन तीन दिवस इथं उपोषण करत होत्या आज निश्चित आमदारांनी त्यांचं उपोषण सोडलं निश्चितच आजी माझी आणि काही भावी असे सगळेच या मंचावर आमदार असतात आणि मला सांगायचं तात्पर्य की या आमदारांनी याच्यात एखाद्या जरी शिक्षक आमदारांनी बंचू भाऊसांची भूमिका घेऊन जर लढण्याची भूमिका घेतली तर निश्चित हे कालचा मॅटर कालच मिटला असता आणि आपण एक वेळ दिशेला आपण आपल्या शाळेला मुलं शिकवायला गेलो असतो तर आपल्या समोर येऊन भाषण ठोकणं शिक्षक आमदारांनी खरं तर संयुक्तिक नाही मला त्यांचा अपमान नाही करायचा सभागृहात मागच्या सुद्धा मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही एकच सांगत होतो की तुम्ही निधी मागू नका संच मान्यता मिळाल्यानंतर सात दिवसाच्या आत टप्पा आदेश वितरित करणं हे शासन निर्णय देत तुम्ही फक्त एक करा प्रश्न एक म्हणा आयुक्तांना अंमलबजावणी करायचे आदेश का एवढा प्रश्न इतर खालीच खाली होतो त्यातल्या त्या मोजक्या आमदारांना मी एका एक ठिकाणी घेऊन सुद्धा गेलो होतो त्यांनी सुद्धा सांगितलं तुम्ही ही चूक करता इथे हे करून इथं जर काही करायला जाल तर कर निश्चित एक जून चोवीसचं काय होऊ शकते हे आम्ही नाही सांगू शकत कदाचित आता पंचवीस चालणार त्याच्यामुळं आपल्याला एक जून चोवीस पासून पाहिजे म्हणूनच आपण आयुक्ताचा काळा आपल्याला होता दोन पत्र निघाली खालचे पत्र बाकी आहे दरम्यान आंदोलन लागलं म्हणून राहुलजींना आम्ही सांगितलं की आता आपण एक काम करतो सध्या या विषयावर स्टॉप सांगायचं आहे की त्या लेखा शीर्षामधूनच पैसा खर्च होऊ शकतो हे आम्हाला पुण्यात कळलं ज्यावेळेस मान्य आयुक्त आणि अर्थ विभागाचे तिथले संबंधित अधिकारी बैठक केली आम्ही त्यांना एकच म्हणलं लेखा शीर्षेमधून खर्च करण्यासाठी पैसे आहेत की नाही तुम्ही किती शाळांना या शासन निर्णयानुसार अनुदान देऊ शकता त्या म्हणजे पन्नास ते शंभर शाळांना देऊ शकतो परंतु त्यावेळी मेन अडचण होती अघोषित शाळेला त्यांच्यामुळे हा प्रस्ताव आम्हाला पुढे पाठवावा लागेल त्याच्यानंतर पन्नास ते शंभर शाळा सांगितल्यानंतर आम्ही त्यांना एकच बोललो होतो की आठ विभागातल्या फक्त आठच शाळांना एक जून चोवीस पासून करा देशात काय करायचं ते आपण पुढे साधा सरळ सोप विषय होतो ते पटलं त्यांना सगळ्या शाळांना नाही येण्या शक्य पैसा नाही मानताना तुम्ही ठीक नाही पण लेखा शिक्षा मधूनच खर्च करणं अपेक्षित असताना विनाकारण त्या मुद्द्याचं कुठेतरी डायव्हर्शन होते हे झालं हे आमदारांनाही वारंवार आम्ही समजून सांगितलं परंतु जाऊ द्या काहींची अडचण असते काही म्हणे आम्हाला आमच्या पातळीवर आमच्या पद्धतीनं लढायचंय सभागृहात लढले आउटपुट केल्या सभागृहातला काहीही नाही चांगलं अधिवेशन आपल्या हातातून गेलं अर्थसंकल्पाच्या पहिल्याच दिवशी एका आमदाराने पोस्ट टाकली हे पावसाळ्या दिवस न झालं एवढी हिंमत कशी होती एवढी हिमत व्हायलाच नाही पाहिजे म्हणजे राज्यातले त्रेसष्ट हजार बांधवांचे सर्व सर्व चापून मानता आपल्यासारखं झाले अर्थसंकल्प समोर आणि तुम्ही मध्ये होणार आहे म्हणून सांगता उद्याचा भरोसा काय गेली की नाही अधा ऑगस्ट पण आलाय समोर ऑक्टोबर पण येते म्हणजे त्या लेखा शीर्षामधून पैसे खर्च करू शकतात फक्त तुम्ही तिथं ताकद जायची काय करता ते सगळं डायव्हर मुंबईकडे आणताय सगळं खालच्या खालीच्या आणखीही हा जरी निधी इथून मिळाला असेल तुम्हाला असं वाटत असेल पैसा नाही मिळाला का आपल्या मागच्या आधी मिळाला आम्ही देऊ कामात पण चला आदिवेश सध्या आंदोलन चालू आहे या आंदोलनातून कुठली भूमिका समोर येते कुठली भूमिका घ्यायची शिक्षक समन्वय संघाच्या मंचावरून निश्चित वेळोवेळी जाहीर केले जाईल परंतु बांधवांनो काल सोपा नाहीये कुठेतरी आपल्या शासन निर्णयातल्या काही गोष्टीवर वक्रदृष्टी टाकण्याचं काम काल झालेलं आहे आणि कुठं मैदानात ठार मानून बसून का त्याला त्य जो पर्याय आहे नाही तर आपल्या भविष्याशी आपण खेळू असं मला वाटतं कारण नंतर आपल्याला असं वाटतं आता मला वाटतं एक वर्षभराचा कालावधी सरकारला होतोय आहे देतो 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 म्हणायचं ना अडीच वर्षातलं काहीतरी मंत्रिमंडळ चेंज करायचं काहीतरी ठरलं बरोबर आहे की नाही हे जातील पुन्हा येतील ते पण देतो म्हणतो त्याच्यामुळे काय जे घ्यायचं ते हेच अधिवेशनात घ्यायचं असेल तर राज्यातल्या शिक्षकांनी ताकदी नाही या आणि आयुक्त स्तरावरून कसं आपल्याला खात काढायचं आहे हे शिक्षक आमदार नाही आम्ही सांगू शिक्षक आमदार महोदयांना माझी विनंती या मंचावरून एक राहील की त्यांनी इकडं तिकडे फिरण्यात काहीच पॉईंट नाही त्यांनी सरळ सरळ जशी भूमिका याच्या अगोदर इदर सदाभाऊ भोतनी घेतली होती आणि गोपीचंद पडळकर साहेबांनी पण घेतली होती सरळ इथे जीव पसरू काय हा बेस्ट वेळ त्याच्यामधला आहे तरच जुलैच्या अधिवेशनामध्ये अनेक गोष्टी ज्या नव्यानं अनुदानावर येणाऱ्या शाळा आहेत त्यांच्यामुळे इतरांचं रोखलं जाईल असं कुठं घडायला नको कारण त्यांना हेड मध्ये शिरायचे आपले हेड ऑलरेडी ओपन आहे या लेखा शेवस ऑलरेडी पैसा पण आहे आठशे सव्वीस कोटी मागची होती त्याच्यापैकी तुमच्या माहितीसाठी सांगतो आपल्याला कधीही अकराशे साठ कोटी दिलेले नव्हते फक्त तीनशे साठ कोटी रुपये दिले होते त्या सुद्धा याच्या उपर कधीच निधी मिळाला नाही फक्त एक इलेक्शन इव्हेंट त्यावेळेस होता तेवढा पैसा दाखवला गेला तेवढाच पैसा आताही मिळणार आहे मग आठशे साठ कोटी मध्ये कुठून कसं हे ठरले जाणार आहे या संदर्भातली बैठक येत्या एक दोन दिवसात निश्चित माननीय अर्थ खातं आणि माननीय शिक्षण खातं यांच्या संबंधाने होणार आहे या सगळ्या गोष्टी समोर येतीलच निश्चित आपलं शिष्टमंडळ त्यांच्या पातळीवर काय गोष्टी आहेत ते सांगेल यांचे अप्रोक्ष इथं बोलणं हा या पवित्र पवित्रचा माझ्यावरती अपमान नको आपल्या सगळ्यांच्या भावना एकत्रित करून शिष्टमंडळ गेलेलं आहे शिष्टमंडळ सगळ्या गोष्टी सांगणारच आहे निश्चित राज्यातल्या शिक्षकांना मी नम्र आवाहन करतो की आपण वाटत दाखते इथं यायचं आहे हक्क मिळवायचा आहे त्याच्यानंतरच मैदान सोडायचंय एवढं बोलतो आणि थांबतो